पदांभोज तेज स्मृती प्रदेशं विधेंद्रादिदेव सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागे सेवक झालो.
सेवे लागे सेवक झालो.
सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा भेर. शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटो रखुमाईच्या वरा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू असणारे जगद्गुरु संत श्रेष्ठ श्रीमंत तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आजच्या असणाऱ्या या अतिशय दुःखद मातोश्री असणाऱ्या भगवानराव सांगळे यांच्या आई, तसेच त्यांचे बंधू असणारे गजाननराव सांगळे आणि मल्हारराव सांगळे यांच्या मातोश्री पार्वतीबाई सांगळे, पार्वतीबाई किशनराव सांगळे यांना देव आज्ञा होऊन 13 दिवस झाले आहेत. त्या निमित्तानं तेरवीच्या या असणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या निमित्ताचे असणारी एक कीर्तनरूपी सेवा म्हणून एका पामराच्या वाट्याला आलेली ही एक असणारी छोटीशी असणारी सेवा, ज्याप्रमाणे माऊली बुद्धी देतील त्याप्रमाणे आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल विठ्ठल.
प्रत्येक माणसाला मरण आहे. ज्याला मरण आहे त्याला जन्मही आहे. जन्मायचं मरायचं, जन्मायचं मरायचं, बऱ्याच असणाऱ्या आपण अशा चक्रा किंवा असणाऱ्या येरझारा केल्या. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. प्रत्येक असणाऱ्या प्राण्याला जन्म आणि मरण हे दुःख आहेतच. महत्वाचं दुःख आहे जन्माचं. तशी चार दुःख सांगितलेले आहेत. जन्म दुःखम, जरा दुःखम, जाया दुःखम, अंतकाले महादुःखम, तस्मात जाग्रत जाग्रत. जन्माचं दुःख, त्यानंतर म्हातारपणाचं दुःख, त्यानंतर असणाऱ्या पत्नी किंवा पती, स्त्री असेल तर पती गेल्यानंतर आणि ते एक अगोदर गेलं तर त्याचं दुःख, आणि चौथं दुःख आहे अंतकाळाचं महादुःख. हे चार दुःख निवारण करण्याकरिता आपल्याला जागं राहायचंय. जन्माचं दुःख झालं, जन्माला आलो, पण पुढचे तीन दुःख चुकवायचे असतील तर जागं राहण्याची असणारी तुकोबाराय विनंती करतात, म्हणतात तुम्हाला जागं राहावं लागेल, या दुःखातून तुम्हाला सुटका पाहिजे. दोन मधले दुःख जरी भोगले तरी शेवटच्या वेळी महादुःख होऊ नये याच्याकरिता असणारं काही साधना सांगितलेली आहेत. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवर, किंवा अंतकाळे मज स्मरोणी, जो जाय कलेवर टाकोनी, तो पावे मज लागोनी.
तुका म्हणे सुखा